बातमी आहे साताऱ्यामधून. साताऱ्यात वाघनख स्वागताचा भव्य सोहळा पार पडतोय. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला डॉग स्क्वॉड कडून आता मानवंदना देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये शस्त्रास्त्र प्रदर्शन होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत. साताऱ्यामध्ये आता या ठिकाणी वाघनखांसह शस्त्रांचं प्रदर्शन हे भरवण्यात येत आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. साताऱ्यामध्ये वाघनख स्वागताचं भव्य सोहळा पार पडतोय. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला डॉग स्क्वॉड कडून मानवंदनाही देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात शस्त्रास्त्र प्रदर्शन होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पालकमंत्री शंभूराज देसाई, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे, संभाजीराजे या ठिकाणी आता उपस्थित होतील. वाघनख स्वागताचा भव्य सोहळा हा पार पडतो. या ठिकाणी आपण हे दृश्य पाहतो. एकीकडे या ठिकाणी सातारामध्ये स्वागता वाघनख स्वागताचा भव्य सोहळा पार पडतोय. विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेत. डॉग स्क्वॉड कडून मानवंदनाही देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे हे जोडलेले आहेत. प्रकाश, विविध कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथेची जी हे आहे वाघनखे आहेत ते वाघनखे आता सध्या या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये दाखल गेल्या दोन दिवसापूर्वी झालेली होती. या ठिकाणी मोठा अभूतपूर्व बंदोबस्त आहे आणि या अभूतपूर्व बंदोबस्तातच उत्साहात वातावरण सुद्धा आहे. मोठे या ठिकाणी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये महिला वर्ग किंवा मुली असू द्या या आलेल्या आहेत. आपल्या दानपट्ट्या असू द्या किंवा जे पारंपरिक मर्दानी खेळ आहेत या हे या ठिकाणी सुरू आहेत. त्याचबरोबर थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुधीर मुनगंटीवार, अजित, त्याचबरोबर उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, संभाजीराजे हे सुद्धा या ठिकाणी दाखल होणार आहेत.
या ठिकाणी जे उपस्थित आहेत, जे आता या ठिकाणी आपण वेशभूषा करून आलेले आपण बाल कलाकार पाहतोय, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ शकाल का?
नक्कीच मी प्रयत्न करतो, जर कोण काय बोलतोय तर करूया. बा ए काय काय सांगशील, शिवाजी महाराजांचा वेशभूषा केली, काय सांगशील आज, काय सांगशील,
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
काय सांगाल तुम्ही आज इथं मोठा उत्साह आहे, काय सांगाल?
आज खरोखरच म्हणजे आज एक शिवमय वातावरण इथं तयार झालेलं आहे आणि आज इथं जे वातावरण तयार झाले त्यामध्ये खरोखरच आम्हाला एक प्रकर्षाने एक कमी जाणवते ती म्हणजे आमच्या गुरुवर यांची, जे म्हणजे युद्धकला विशारद असतात सूरज ढोले सरांची, त्यांनी आम्हाला शिकवलं आणि ही कला या पिढीकडून पुढच्या पिढीकडे जोपासण्यासाठी आजही आम्ही हे प्रयत्न करतोय. आणि आज खरोखरच मुख्यमंत्र्यांच्या समोर आपण हे कला सादर करतोय त्याबद्दल खरोखरच खूप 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 शिवमय वाटतंय आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. ते महाराजांच्या वाघनखा आपल्या इथे परत आलेले आहेत आणि आपल्याला त्या सर्वांना
काय सांगशील दीदी?
हा खेळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आम्ही हा खेळ पुढे चालवण्याचे प्रयत्न नक्कीच करू, कारण की माझी आवड उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शिबिर आलेलं तेव्हा झाली चालू आणि मी आता दोन वर्ष झाले खेळते आणि माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्रीनं हा खेळ खेळला पाहिजे.
काय सांगाल सर?
आज राजधानी साताऱ्यामध्ये वाघनखे आलेले आहेत. अतिशय ताट मानेनं आणि छाती ठोकपणे आम्ही सांगतोय की सातारा हा शूरवीरांचा क्रांतिकारांचा जिल्हा आहे आणि छत्रपती महाराजांचे थेट तेरावे वंशज माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आहेत. अतिशय वातावरण मी दोन दिवस झालं बघतोय, अतिशय चैतन्याचं वातावरण आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे आणि या संग्रहालयाचं नाव संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात जाणार आहे. धन्यवाद.
नक्कीच असंच हे जे उत्साहपूर्ण वातावरण या ठिकाणी आहे आणि हे शिवाजी संग्रहालयामध्ये, छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये थोड्याच वेळात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दाखल होणार आहेत.
नक्कीच धन्यवाद प्रकाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. साताऱ्यात वाघनख स्वागताचा भव्य सोहळा हा पार पडतोय. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला डॉग स्क्वॉडकडून मानवंदना देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात शस्त्रास्त्र प्रदर्शन होत आहे. मुख्यमंत्री शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी आता उपस्थित राहतील.
आपण हे दृश्य पाहतोय, डॉग स्क्वॉड कडून शिवरायांना मानवंदनाही देण्यात आली आहे. वाघनख ही महाराष्ट्रात आलेली आहे. साताऱ्यात आता त्यांचं स्वागत केलं जात आहे. भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी बालकलाकार वेशभूषा करून या ठिकाणी उपस्थित आहेत. वेगवेगळे मर्दानी खेळ खेळताना पाहायला मिळत आहेत.